नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 30 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 19 क्विंटल, कमीत कमी 4265, सरसंद्र 4265 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 18 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.